हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आहे. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या मनातली सर्व चांगली इच्छा पूर्ण होत हीच महालक्ष्मी आईच्या चरणी आणि स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओला तर छान अशी सुरुवात झाली आहे. गुरुवार आहे, महाराजांना अभिषेक घालून घेतला, देवपूजा केली रोजची आपली आणि छान अशी पूजा झाली, खूप छान वाटत होतं. आणि नंतर आज गुरुवार आहे तर हळदीचं लेपन तर होणारच, तर हळदीचं लेपन करून घेतलं. आणि त्याच्या आधी मी घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, कारण जेणेकरून पूजा मांडणी करायची होती नंतर. खरं तर आज गुरुवारचं घर वगैरे पुसत नाहीत, पण पूजा मांडणी करायची आहे म्हणून थोडंसं मी पुसून घेतलं आहे. तरी सुंदर अशी रांगोळी काढून झाली, दिवे लावले, उंबरा पूजन करून घेतलं आणि खूप छान वातावरण तयार झालं घरामध्ये, प्रसन्न वाटत होतं. नंतर मी गेले बाहेर मार्केटमध्ये, कारण पूजेचं साहित्य आणायचं राहिलं होतं. खरं तर मला काल बुधवारीच आणायचं होतं, पण ते काही कारणास्तव नाही झालं. तर आत्ताच आले मी आणि आता घेते साहित्य. आणि हे बघा ना, मुकुटे किती सुंदर होते. असं वाटत होतं एखादा मुकुटा घ्यावा, पण काय करणार, ऑलरेडी माझ्याकडे दोन मुकुटे आहेत आणि हे मुकुटे मला ना खूप खूप आवडले होते. तरी पण तीन गुरुवार आहेत अजून, तर तीन गुरुवारपैकी एखाद्या गुरुवारी मी एखादा मुखवटा घ्यायची माझी खूप इच्छा आहे. बघू महालक्ष्मी आईची काय इच्छा आहे ते, तर घेतला का नाही ते मी तुम्हाला शेअर करेनच पुढे. तर वस्त्रसुद्धा खूप छान छान होते, मुकुटे पण खूप छान छान होते, बघता क्षणी आवडल असेच होते सर्व मुकुट मुकुट. आणि पूजेला लागणारं सर्व साहित्य घ्यायचं होतं मला, तर पत्री, नारळ, खाऊची पानं, नंतर फुलं, फळं, वेणी हे सर्व घ्यायचं होतं, वस्त्रमाळ घ्यायची होती. मला जे जे सगळं साहित्य लागणार होतं ना ते सगळं साहित्य एकाच ठिकाणी घेतलं. इथंच मी नेहमी घेते. आणि हे काका म्हणत होते व्हिडिओ बनवता का, खूप छान, पण मला व्हिडिओमध्ये नका घेऊ असं लाजत होते ते. नंतर आम्ही साहित्य वगैरे घेतलं, या आपण ऊसाचा रस पिले छान असा, उपवास होता तर मग घरी आले, थोडंसं बसले, नंतर चहा वगैरे घेतला थोडा आणि साधारण तीन वाजले असतील मग मी केली पूजा मांडणीला सुरुवात. घर वगैरे सकाळीच मी स्वच्छ करून घेतलं होतं, त्यामुळं मला आता फक्त पूजा मांडणी करायची होती. पूजा मांडणीची बेसिक तयारीसुद्धा मी करून ठेवली होती. ते म्हणजे की चौरंग पाट सगळं मांडून ठेवलं होतं, स्वास्तिक काढलं होतं चौरंगाखाली. आणि हे बघा सर्व मी आणल्यानंतर हे स्वच्छ धुवून ठेवलं होतं, पानं, फुलं आणि पत्री हे सगळं धुवून ठेवलं होतं. आणि पूजेला लागणारी सर्व भांडी ना मी कालच घासून ठेवली होती रात्रीच, म्हणजे कसं आज एवढा लोड नको व्हायला म्हणून. आणि सगळं साहित्य आणून ठेवलं, जेणेकरून पूजा मांडणी करताना सारखं सारखं उठावं नाही लागणार किंवा हे ला राहिलं ते राहिलं, चुकून आपल्याकडून कधी कधी काहीतरी राहून जातं, पण तेवढं आई महालक्ष्मी समजून घेऊ शकते. पण आपल्यालाच वाटतं ना की बाबा हे राहिलं ते राहिलं म्हणून असं व्हायला काही गडबड नको, म्हणून मी सर्व पाय पूर्वतयारी केली. आणि हा आहे माझ्याकडं मुकुट, तोच मी आज लावणार आहे. बघूया पुढच्या गुरुवारपर्यंत मी ह्याच मुकुटला छान असं सजवणार आहे, कारण ह्या मुकुटाचे डोळे ना खूप सुंदर आहेत, अगदी बोलके आपल्या डोळ्यासारखे दिसतात, म्हणून हा मुकुटा मला खूप खूप आवडतो, म्हणून तोच मुकुटा मी सार दरवर्षी लावते. तर असो इथं चौरंग वगैरे ठेवून घेतला, स्वास्तिक काढून घेतलं, लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि चौरंगावर छोटासा चौरंग ठेवला आहे आणि त्याच्यावरती पण लाल वस्त्र अंथरून घेतले, जेणेकरून ना आपले कलशाची हाईट पण बघा एवढी आहे, आणखीन थोडीशी हाईट वाढावी आणि देवी आईचं रूप सुंदर दिसावं म्हणून केलं. आणि ना आपण देवीला जे वस्त्र नेसवणार आहोत किंवा जे दागिने घालणार आहोत ते स्टेबल राहण्यासाठी हे मी कलशाला अशी एक स्टिक आहे बांधून घेतले. खरं तर कलश कडीसुद्धा भेटते, पण ते मी आणली नाही, कारण गुरुवारलाच फक्त त्याचा यूज होईल असं वाटलं मला, म्हणून मी नाही आणली. असा जुगाड केला मी की काठी बांधली कलशाला. तर पूजा मांडणीला सुरुवात केली. पूजा मांडणीची सुरुवात तर सगळ्यांनाच माहीत असते, ज्याला कुणाला माहीत नाही त्यांना पुस्तकामध्ये दिलेले असते की कसं मांडणी करायची काय. तरी पण मी इथं सांगते की कलश चौरंग घेतला, चौरंगाखाली स्वास्तिक काढायचं आणि थोडंसं तांदूळ घ्यायचे. तर आपल्याला तांदूळ अष्टदल कमल येत असेल तर काढायचं किंवा स्वास्तिक काढायचं किंवा साधं मूठ ठेवायची गोल करून, त्याच्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं. मग आपला कलश ठेवायचा, कलशामध्ये पाणी वतायचं, एक रुपयाचा नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षता वाहून, फूल वाहून त्याच्यामध्ये नागवेलीची पानं ठेवायची आणि कलशावर स्वास्तिक काढायचं आणि आठ बाजूनी कुंकवाच्या रेषा ओढायच्या. कलशाची छान असा नारळ ठेवून घ्यायचा आणि पूजा करून घ्यायची कलशाची.
नारळ ठेवल्यानंतर आपण मेन जो असतो तो नारळच असतो. नारळाला सुद्धा हळद कुंकू लावायचं, मगच देवीचा मुकुट लावायचा त्याला नारळाला. मग पूजा तर माझी सुरूच होती पूजा मांडणी करायला, पण लाईट काही येतच नव्हती. आज आमच्याकडनं गुरुवारची लाईट जाते, प्रत्येक गुरुवारी जाते. सकाळपासून होती, बारा वाजता लाईट गेली. मला वाटलं की येईल म्हणून इतक्या वेळ मी पूजा मांडणी करण्यासाठी थांबले, पण लाईट काही येईना, कारण पुढं खूपच लेट होईल म्हणून मग मी म्हटलं की जाऊ दे, जसा व्हिडिओ येईल तसा बनवूया आणि तुम्ही ते आवडीनं बघचाल ही अपेक्षासुद्धा आहे.
तर कलश वगैरे स्थापना आपली करून झाली. खूप छान कलश बसला होता हे बघा असा. आणि आता घालायचं आहे कलशाला वस्त्र. वस्त्र घालताना पण खूप खूप हे करावं लागतं, कारण ते भीती वाटते ना, कलश वगैरे भरलेला असतो. तर अगदी हलके हाताने क मी बांधून घेतलं. आणि मला जर असं थोडंसं ही झाली, कारण ते वस्त्र ना घडी करून ठेवलं होतं ना, ते त्याच्यात चुन्या जरा थोड्याशा मला हे झाल्या. आणि आता लाईट पण नव्हती की जेणेकरून मी त्याला प्रेस वगैरे करू व्यवस्थित, पण असं जेवढं होईल तसं मी करून घेतलं. आणि हे वस्त्र वगैरे बांधून घेतलं मी आणि मुकुटसुद्धा बांधून घेतला. हे बघा मुकुट पण आपला खूप छान बसला.
तर आत्ता करूया देवीचा साज शृंगार, दागिने घालूया देवीला.
आणि
तर हा हार आहे, डबल हच हार आहे, हा खूप जुना हार आहे, देवीसाठीच मी घेतला होता. आणि प्रत्येक वेळेस मी हाच हार घालते, घ्यायला काय मला जमलं नाही दुसरं. आणि मी एवढे दागिने आहेत म्हणून मी काय घेतले नाही, माझ्याकडे मोत्याचा पण सेट आहे. तर बघू ते एखाद्या गुरुवारी ते पण मी घालून दाखवेल, कारण आज पिवळा वस्त्र होतं तर म्हणून मी हे हे दागिने घेतलेत घालायला. आणि हार घातल्यानंतर मंगळसूत्र घालून घेतलं. आधी मी ठुशी घातली होती, पण ती ठुशी काय व्यवस्थित दिसेना म्हणून मग मी दोन्ही दोनच दागिने घातलेत, मंगळसूत्र आणि हा हार असं व्यवस्थित दिसतं देवीला. नंतर हा जो पदर आहे ना मागचा जो तुम्हाला दिसतोय तो मी पिन लावलाय आणि ती क्लिप ना माझ्याकडून कुठं मिस झाली का माहिती का, व्हिडिओ चालू केला नव्हता तेच काही कळना, कुठं हरवली ना मग क्लिप, मग नथ वगैरे घालून घेतली. आणि वेणी काय मला काल आणली नव्हती, तर आर्टिफिशियल जी वेणी असते आपली तीच मी घालून घेतली. तर बघा आपलं आईचं रूप आत्ता असं दिसतंय. नंतर अजून रांगोळी वगैरे पूर्ण पूजा झाल्यानंतर किती सुंदर दिसेल नाही का. तर आता करायची आहे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना, म्हणून पहिलं तर मी दिवा लावून घेतलाय. खरं तर मला समया लावायच्या होत्या, पण माझ्याकडनं जागा खूपच कमी आहे आणि समया लावायला तेवढी जागा पुरत नाही, म्हणून मी छोटासाच दिवा लावून घेतला. दिव्याची पण हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घेतली. आणि आता ही साज शृंगार करताना देवीचा मी दिवा लावणार होते पण नाही लावला, कारण मला तिथं हात वगैरे लागला चुकून तर आपल्या मनात नको नको ते नाही ते विचार येतात नंतर, म्हणून मी आधी देवीला स्थापना करून घेतली कलशाची वगैरे. इकडं दिवा चालूच होता स्वामी महाराजांपासला, असं काही नव्हतं असो. तर आता घ्यायची आहे गणपती बाप्पांची स्थापना करायला, कारण कुठल्या पूजेमध्ये गणपती बाप्पांना आधी स्थान आहे. तीही पूजा गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय अपूर्णच आहे. तर गणपती बाप्पांना छान असा मी अभिषेक घालून घेतलाय, पंचामृताने नाही फक्त साध्या पाण्याने आणि दुधाने अभिषेक घालून घेतलाय. विड्याची दोन पानं ठेवलेत, पानावर थोडेसे तांदूळ आणि तांदळावर तसेच ठेवायचे नसतात म्हणून हळद कुंकू वाहून घेतले, गणपती बाप्पांना ठेवून घेतले, गणपती बाप्पाची छान पूजा करून घेतली, फूल वाहून घेतलं. आणि
नंतर आता करायची आहे श्रीयंत्राची स्थापना आपल्याला. तर श्रीयंत्राला पण मी अभिषेक घालून घेतला पाण्याने, दुधाने, मग पाण्याने स्वच्छ श्रीयंत्र धुवून घेतलं. आणि आत्तापुरती मी स्थापना इथं करते देवीसमोर. नंतर मला कुंकुमार्चन करते वेळेस मी पुढं घेणार आहे. आता मी इथं ह्याच्या चौरंगाच्या पुढं पाटसुद्धा मांडणार आहे, जेणेकरून मला सगळं साहित्य, फळं ठेवता येतील किंवा मला दुसरं जे काय नैवेद्याचं ताट आहे ते ठेवता येईल नंतर संध्याकाळी. म्हणून मी अशा हिशोबात आत्ता सगळी पूजा मांडणी करते आहे. आणि इथं मी रांगोळी काढली नाही आता, कारण पूजा करताना माझ्याकडून नेहमीच ठरलेच आहे की रांगोळी मोडणार, मग ते आपण एवढी सुंदर रांगोळी काढणार, मग ती कलर वगैरे भरलेले असते, त्याच्यानंतर आपण काही करू पण नाही शकत. म्हणून मी काय करते ना, नेहमी आधी पूजा मांडणी करून घेते आणि मगच रांगोळी काढते सर्वात लास्टला. तर असं करते मी. तर श्रीयंत्राला पण मी अभिषेक घालून घेतलाय आणि पानावरच थोडेसे तांदूळ, हळद कुंकू वाहून श्रीयंत्र ना एका डिशमध्ये ठेवलं, जेणेकरून ना ते कुंकुम अर्चन केलेलं कुंकू ना खाली पडलं तर पानावर ते कसं सगळं वायाला जाईल ना आणि सांडणार नाही खाली व्यवस्थित. मी आणि श्रीयंत्र ह्या डिशमध्येच ठेवते मी. तर ते श्रीयंत्र वगैरे मी ठेवून घेतलं. तर मी श्रीयंत्राची पण हळद कुंकू अक्षता फूल वाहून छान अशी पूजा करून घेतली. आणि नंतरच मी कमळगट्ट्याची माळसुद्धा ठेवणार होती, कारण मला कुंकुमार्चनसुद्धा करायचं होतं. कुंकुमार्चन करताना ते कुंकू त्याच्यावर पडलं तर माळ खराब होईल म्हणून मी नंतर ठेवली. तर आजची ही सुंदर पूजा बघा. तर खूप सुंदर आणि छान अशी पूजा करून झाली, माझी कहाणी वाचून झाली, आरती झाली. आता फक्त नैवेद्य दाखवायचं बाकी आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.